विद्यार्थी मैत्रिणींनो, bullseye अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेच्या संदर्भात आपण प्रिपरेशन करत आहोत आणि त्यामध्ये विविध परीक्षेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत, जे आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी उपयुक्त आहेत, अशा प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत. आणि इथं वनलायनर स्वरूपात हे प्रश्न देण्यात आलेले आहेत आणि हे पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनची, तर त्यातून आपण रिवाईज करत आहोत. बघा, पहिलाच प्रश्न आहे, मानवी शरीरामध्ये जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? तर यकृत. हा म्हणजे आधीच्या एक्झामला कोणत्या तरी एक्झामला येऊन गेलेला प्रश्न आहे. मानवी शरीरात जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? तर यकृत. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी SNDT महिला विद्यापीठाची स्थापना केली? तर धोंडो केशव कर्वे यांनी. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात अशी तरतूद आहे की राज्ये कोणत्याही नागरिकाला प्रतिकूल होईल अशा प्रकारे केवळ धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करणार नाही? तर ते अनुच्छेद 15मध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोरलेकॅल्सिफेरॉल या रासायनिक संयुगाचे सामान्यतः वापरले जाणारे नाव काय आहे? तर जीवनसत्व D3, जीवनसत्व D3ला म्हटलं जाते कोलेकॅल्सिफेरॉल, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर इतरही जे जीवनसत्व आहेत त्यांचे रासायनिक नाव लक्षात ठेवायला पाहिजे. आपण जीवनसत्व हा ह्या टॉपिक आपण आपल्या व्हिडिओला घेतलेला पण आहे, पुढे घेणार पण आहोत दुसऱ्या टॉपिकमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, पिढ्यानपिढ्या हस्तांतरित होणाऱ्या आनुवंशिक गुणधर्माच्या एकंदरीत बेरजेला काय म्हणतात? तर काय म्हणतात? आनुवंशिकता म्हणतात. खालीलपैकी कोणता ईमेल संदेशाचा एक भाग आहे? तर मॅसेज. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी शांताबाई नावाच्या आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह लावून दिला होता? तर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी. त्यानंतरचा प्रश्न, बालकामगार प्रतिबंध आणि विनियम अधिनियम कधी मंजूर झाला? तर 23 डिसेंबर 1986. हा महत्त्वाचा कायदा आहे, याच्यावर डिटेलसुद्धा अभ्यास तुम्ही करा, कारण हा एक्झामला येऊ शकतो. बालकामगार प्रतिबंध आणि विनियम अधिनियम केव्हा मंजूर झाला? तर 23 डिसेंबर 1986ला. त्यानंतरचा प्रश्न, कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी खालीलपैकी कोण समाज अस्तय नावाची मासिक प्रकाशित करत असत? तर RD Karve हे समाज अस्तय नावाची मासिक प्रकाशित करत असत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती विंडोज OSची अत्याधुनिक आवृत्ती आहे? तर विंडोज 11. विंडोज 11 ही विंडोज OSची अत्याधुनिक म्हणजे आत्ताची आवृत्ती आहे. लोहाचा उत्कृष्ट स्रोत म्हणून भूमिका बजावणारा पर्याय ओळखा. तर पालक. पालकमध्ये सर्वात जास्त लोह असते, त्यामुळे हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे वाढत असते.
कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रात आंधळेपणाशी निगडीत आहे? तर कोणते जीवनसत्व आहे? तर ते अजीवनसत्व आहे. यामध्ये उत्तर द्यायला विचारले. अजीवन सत्वाशी म्हणजे निगडीत आहे. कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रात आंधळेपणाशी संदर्भात आहे? तर ते आहे अजीवनसत्व. अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे की 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? तर केरळ राज्यातील. खालीलपैकी कोणते जलद्रावणीय जीवनसत्व आहे? तर जीवनसत्व बी आणि सी हे जे जीवनसत्व आहे जलद्रावणीय जीवनसत्व आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे त्यानंतरचा प्रश्न बघा, युग्म विकल्पनाची अनुवंशिक दृष्ट्या व्याख्या रिकामी जागा अशी केली जाते, तर जीनचे पर्यायी रूप म्हणून. त्यानंतरचा प्रश्न, संगणकाच्या हार्ड डिस्कवरील एखाद्या फोल्डरच्या आत असलेल्या फोल्डरला रिकामी जागा म्हणतात, तर काय? सब फोल्डर म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? काय विचारलं आहे? केंद्रशासित प्रदेशात महिला साक्षरता दर सर्वाधिक, तर लक्षद्वीपमध्ये आहे. कोणत्या अन्नस्रोतामध्ये प्रथिनाचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर सोयाबीनमध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात म्हणजे प्रथिने आहेत. स्नायूच्या आकुंचनामध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात? तर कॅल्शियम. मे 2023मध्ये कोणत्या मंत्रालयाने पोषण भी पढाई भी योजना सुरू केली? तर महिला आणि बाल विकास मंत्रालयाची आहे ही योजना. त्यानंतरचा प्रश्न, इंटरनेटशी कनेक्ट असलेल्या प्रत्येक संगणकाची ओळख रिकामी जागाने स्पष्ट होते. IP ॲड्रेसने ते स्पष्ट होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण स्वातंत्र्यपूर्व भारतातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री बनल्या होत्या? तर विजयालक्ष्मी पंडित हे स्वातंत्र्यपूर्व भारतातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री होत्या. त्यानंतरचा प्रश्न, शरीराद्वारे अन्नस्रोतातून शोषून घेतलेल्या प्रथिनांच्या प्रमाणाचे वर्णन करण्यासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? तर जैवमूल्ये. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला स्त्री पुरुष तुलना म्हणजे स्त्री पुरुष आणि पुरुष यामधील तुलना या कार्यासाठी ओळखले जाते? तर ताराबाई शिंदे. त्यांचा हा जो ग्रंथच आहे स्त्री पुरुष तुलना हा त्यांचा ग्रंथच आहे ताराबाई शिंदे यांचा. त्यानंतरचा प्रश्न, वेबसाईटचे फ्रंट एंड पेजेस तयार करण्यासाठी कोणती लँग्वेज वापरली जाते? तर HTML ही लँग्वेज वापरली जाते.
नंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर दादर आणि नगर हवेलीमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विरंजनशी संबंधित आहे? पूर्वद्रव्य विकर. त्यानंतरचा प्रश्न, अन्नाचे असे घटक ओळखा ज्यांना सामान्यतः बॉडी बिल्डर म्हणून ओळखले जाते. तर प्रथिने. प्रथिनांना बॉडी बिल्डर म्हणून ओळखले जाते कारण ते शरीर बांधणीचे काम करत असतात. त्यानंतरचा प्रश्न, अन्नातील पिष्टमय पदार्थाची उपस्थिती रिकामी जागाद्वारे ओळखली जाते. तर कशाद्वारे? तर द्रावणाद्वारे ओळखली जाते. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिलांमध्ये साक्षरता दर किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिलांमध्ये साक्षरता दर किती आहे? तर 65.46% आहे. कोबाल्ट सायनाइड स्नेलगनद्वारे कोणते जीवनसत्व वैशिष्ट्यीकृत आहे? तर जीवनसत्व म्हणजे बी, जीवनसत्व 12, तर मग जीवनसत्व E12 असं लिहिलेलं आहे. कोबाल्ट सायनाइड संलग्नतेद्वारे कोणते जीवनसत्व वैशिष्ट्यीकृत आहे? तर हा प्रश्न नको लक्षात ठेवा, मला याच्यामध्ये तेवढं म्हणजे कन्फ्यूज वाटत आहे. त्यानंतरचा प्रश्न, 1991च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर प्रति हजार पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती आहे? तर 927 आहे. म्हणजे केव्हाच्या 1991च्या जनगणनेनुसार भारतातील लिंग गुणोत्तर किती? तर 927. त्यानंतर कॅम्प्युटर मेमरीच्या बाबतीत 1 टेराबाईट म्हणजे 1 टेराबाईट म्हणजे 1024 गिगाबाईट. 1 टेराबाईट म्हणजे 1024 गिगाबाईट. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार लक्षद्वीपचा साक्षरता दर किती आहे? तर 91.85%. मार्च 2023मध्ये रिकामी जागा आहे आरोग्य हक्क कायदा लागू करणारे पहिले भारतीय राज्य बनले. तर कोणते? राजस्थान. राजस्थान हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आरोग्य हक्क कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील बाल लिंग गुणोत्तर रिकामी जागा आहेत, म्हणजेच 0 ते 6 वयोगटातील बाल लिंग गुणोत्तर किती आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर 919. खालीलपैकी कोणी मुलींसाठी अनाथ बालिकाश्रम हा अनाथाश्रम सुरू केला? तर अनाथ बालिकाश्रम महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. त्यानंतर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार गोव्याचे लिंग गुणोत्तर प्रति हजार पुरुषामागे महिला म्हणजे किती आहे? तर गोव्याचे लिंग गुणोत्तर विचारलं आहे. 2011च्या जनगणनेनुसार गोव्याचे लिंग गुणोत्तर, गोवा राज्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर 973 आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याच्या ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हे 1000च्या वर आहे? तर गोवा आणि केरळ. गोवा आणि केरळमध्ये ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर विचारले. आता तर आपण इथंच बघितलं की गोव्याचे लिंग गुणोत्तर किती आहे 2011च्या जनगणनेनुसार 973. म्हणजे ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर बघितलं तर 1000च्या वर आहे त्या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी ही योजना राबवली जात आहे? तर अल्पसंख्याक व व्यवहार मंत्रालयाद्वारे नई रोशनी ही अल्पसंख्याक आणि व्यवहार मंत्रालयाद्वारे अल्पसंख्याकांसाठी म्हणजे महिलांसाठी वापरली म्हणजे जाते ही योजना. कोणती? नई रोशनी नावाची योजना. त्यानंतरचा प्रश्न आहे की संगणकाच्या डिस्प्लेचा सामान्य रिफ्रेश रेट रिकामी जागा आहे, तर 60 Hz आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? 2011च्या जनगणनेनुसार तर ते आहे पुदुचेरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या महिला कार्यकर्तीने महाराष्ट्रात महिलांच्या हक्कासाठी लढणाऱ्या भूमाता ब्रिगेड या स्वयंसेवी संस्थेची स्थापना केली आहे? तर तृप्ती देसाई नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुपोषित मुलांना 10 महिने प्राथमिक शिक्षण पुरविण्याच्या उद्देशाने आसाम सरकारने ऑगस्ट 2022मध्ये सुरू केलेल्या योजनेचे नाव काय आहे? तर विद्यारथ आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुपोषित मुलांना 10 महिने प्राथमिक शिक्षण पुरविण्याच्या उद्देशाने आसाम सरकारने ऑगस्ट 2022मध्ये सुरू केलेल्या योजनेचे नाव काय आहे? विद्यारथ आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी पहिली भारत महिला परिषद सुरू केली होती आणि भारतीय महिला परिषदेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले होते? तर रमाबाई रानडे यांनी. त्यानंतरचा प्रश्न, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर 2006ला. खालीलपैकी कोणी 1893मध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळी सुरू केली? तर धोंडो केशव कर्वे यांनी. विधवा विवाह उत्तेजक मंडळ कोणी सुरू केली? तर धोंडो केशव कर्वे यांनी. केव्हा सुरू केलं? तर 1893ला. त्यानंतरचा प्रश्न आहे, DBTचे पूर्ण रूप काय? तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कॅम्प्युटरचा आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील शेतकरी संघटना आणि शेतकरी महिला आघाडीचे संस्थापक होते? तर शरद अनंतराव जोशी हे होते, म्हणजे शरद जोशी. त्यांनाच म्हणजे काय म्हणजे शेतकरी संदर्भात आहे ना ते, तर शेतीमित्र असं काहीतरी म्हणजे जलपुरुष जसं ओळखलं जातं तशासारखंच हे पण ओळखले जातात, शरद जोशी. त्यानंतरचा प्रश्न आहे, MS वर्डमधील सर्व डॉक्युमेंटमध्ये कोणता डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन असतो? तर डॉट डॉक्स म्हणजे DOCX dot docs हे असतो. MS वर्डमधील सर्व डॉक्युमेंटमध्ये कोणता डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन असतो? तर डॉट डॉक्स. त्यानंतरचा प्रश्न, 7 मार्च 2022 रोजी खालीलपैकी कोणत्या वयोगटातील शाळाबाह्य किशोरवयीन मुलींची पुनर्नोंदणी करण्यासाठी कन्या शिक्षा प्रवेश उत्सव सुरू करण्यात आला? तर 11 ते 14, 11 ते 14 वयोगटातील शाळाबाह्य किशोरवयीन मुलींची पुनर्नोंदणी करण्यासाठी कन्या शिक्षा प्रवेश उत्सव सुरू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न, 1889 मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली? तर मुक्ती मिशन. 1889, 1889 मुक्ती मिशन, पंडिता रमाबाई असं लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, भारताचे महानिबंधक यांच्या नमूद नोंदी प्रणाली पत्रिकानुसार राष्ट्रीय स्तरावरील काय दिलं आहे? राष्ट्रीय स्तरावरील काय अर्भक मृत्यूदर हा 2015मध्ये प्रति 1000 जिवंत जन्मामागे 37 इतका होता. तो 2019मध्ये प्रति 1000 जिवंत जन्मामागे रिकामी जागा इतका कमी झाला आहे, तर 30. विंडोज 10 हे विंडोजच्या कोणत्या फॅमिलीतील आहे? तर विंडोज NTमधील. खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? उच्च घनता असलेले लिपोप्रोटीन. उच्च घनता असलेले लिपोप्रोटीन आहेत हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत माता आणि बाल आरोग्याशी संबंधित विशिष्ट परिस्थितीबाबतच्या अटीचे पालन केल्यास कुटुंबातील पहिल्या जिवंत अपत्यासाठी गरोदर महिला आणि स्तनदा माता यांच्या बँक किंवा पोस्ट ऑफिस खात्यात रिकामी जागाचे रोख प्रोत्साहन थेट दिले जाते. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत किती दिलं जाते? तर 5000. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजना यावर एक स्पेशल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला केलेला आहे, तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल ते किती 3 टप्प्यामध्ये रक्कम दिली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघूया, निरोगी दृष्टीसाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? तर निरोगी दृष्टीसाठी महत्त्वाचे आहे जीवनसत्व, पण कोणतं? ये जीवनसत्व महत्त्वाचे आहे. कोणतं जीवनसत्व? तर ये जीवनसत्व निरोगी दृष्टीसाठी महत्त्वाचे आहे. इथं ये जीवनसत्व असं लिहायला पाहिजे होतं, ते राहिलं असेल त्यांच्या ते याच्याकडून टायपिंगमधून. त्यानंतरचा प्रश्न, संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य कोणते आहे? तर संगणकाला डेटा पुरवणे हे संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य आहे. ज्योतिराव फुले यांनी जातमितीच्या कोणत्या राज्यात महिला आणि दलितांच्या उन्नतीसाठी कार्य केले? तर कोणी? तर महाराष्ट्र. कोणत्या राज्यामध्ये? तर महाराष्ट्र. तर कारण महात्मा ज्योतिबा फुले आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील साक्षरतेच्या दरातील स्त्री पुरुष यातील तफावत अंदाजे किती टक्के आहे? तर 16% आहे. 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंगगुणोत्तर सर्वाधिक आहे? तर शहरी भागातील लिंगगुणोत्तर सर्वाधिक असणारा राज्य त्रिपुरा आहे. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंगगुणोत्तर सर्वाधिक आहे? तर त्रिपुरा. त्यानंतरचा प्रश्न, स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये सामाजिक भेदावर टीका करणारे स्त्री पुरुष तुलना हे म्हणजे ग्रंथ प्रकाशित म्हणजे कोणी? तर ताराबाई शिंदे. आधी हा प्रश्न होऊन गेलेला आहे. महिलांची सुरक्षा, सुरक्षितता आणि सक्षमीकरण यासाठी एक छत्र योजना म्हणून भारत सरकारने शक्ती अभियान हा एकात्मिक महिला सक्षमीकरण कार्यक्रम सुरू केलेला आहे, ज्याची अंमलबजावणी 2021-22 ते रिकामी जागा या 15व्या वित्त आयोगाच्या कालावधीत केली जाईल. तर 2021-22 ते 2025-26 या कालावधीत केली जाईल. लक्षात ठेवायचं आपल्याला शक्ती अभियान, कारण आपली एक्झाम व्हायला आहे आणि हे 25-26पर्यंत म्हणजे हे चालणार आहे कार्यक्रम हा, कोणतं? शक्ती अभियान. त्यानंतरचा प्रश्न बघूया. भारतीय रेल्वेने रिकामी जागा साली रेल्वेने प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांना त्यांच्या आरंभस्थानापासून गंतव्यस्थानापर्यंतच्या संपूर्ण प्रवासात सुरक्षितता आणि सुरक्षा प्रदान करण्यासाठी मेरी सहेली उपक्रम सुरू केला. तर कोणते मेरी सहेली हा उपक्रम कोणाचा आहे? तर भारतीय रेल्वेचा आहे. आणि केव्हा सुरू करण्यात आला? तर 2020मध्ये. लक्षात ठेवायचा, मेरी सहेली उपक्रम हा भारतीय रेल्वेचा आहे आणि कोणी केव्हा सुरू झाला? तर 2020ला. त्यानंतर वापरकर्त्याला ईमेल सेवा वापरण्याची परवानगी देण्यापूर्वी अनुसरल्या जाणाऱ्या प्रक्रियेचे नाव काय आहे? तर लॉग इन आहे. ताराबाई शिंदे यांनी कोणती पुस्तक लिहिली? तर स्त्री पुरुष तुलना. हा प्रश्न खूप एक्झामला येऊन जातो. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत कायद्यापुढे समानता ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे? तर अनुच्छेद 14. अनुच्छेद म्हणजेच कलम. कायद्यापुढे समानता दिलेली आहे, मूलभूत अधिकारातील आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध सुधारणा अधिनियमद्वारे बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध अधिनियम 1967मध्ये सुधारणा केली गेली. तर केव्हा? तर सुधारणा करण्यात 2019ला या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध अधिनियम 1967 आहे, त्यामध्ये 2019ला सुधारणा करण्यात आलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याने 2023मध्ये मुख्यमंत्री लाडली बहना योजना सुरू केली? तर मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना सुरू केली मध्य प्रदेश सरकारने 2023ला आणि त्याच्याकडूनच प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणी 19व्या शतकात स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलं? तर ताराबाई शिंदे. MS पॉवरपॉईंटमध्ये स्लाईड डिझाईन करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या टास्क पेनचे नाव काय आहे? तर स्लाईड डिझाईन असं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारत सरकारने धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या वर्षी दिला? तर 1958ला. भारतरत्न, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर भारतरत्न आहे आणि धोंडो केशव कर्वे यांना 1958ला देण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे आम्लधर्मी आहे? तर जीवनसत्व सी आहे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे की 1893मध्ये विधवा विवाह संघाची स्थापना कोणी केली? तर धोंडो केशव कर्वे यांनी किंवा 1893ला विधवा विवाह संघाची स्थापना केली. हे काही प्रश्न इथं रिपीट होण्याचं कारण असं की वेगवेगळ्या एक्झामला आलेले प्रश्न हे घेण्यात आलेले आहे, त्यामुळे काही प्रश्न इथं रिपीट वाटतात आपल्याला. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात स्त्री आणि पुरुष साक्षरता दरात सर्वाधिक अंतर होते? तर राजस्थानमध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, इंस्टाग्राम प्रोफाईल चित्राचा आकार काय असतो? तर 110 गुणिले 110 पिक्सल असतो. त्यानंतरचा प्रश्न, निरोगी त्वचा राखण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे आणि सामान्यतः ते लिंबूवर्गीय फळामध्ये आढळते? तर निरोगी त्वचा राखण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे आणि सामान्यतः लिंबूवर्गीय फळामध्ये आढळते? तर ह्या ठिकाणी दिलेलं आहे हे चुकीचं आहे, ते आहे सी जीवनसत्व. ते चुकीनं ते टायपिंगमध्ये आलं असणार, कारण टाईप लिहिणं, पुस्तक लिहिणारे लेखक टाईप करत नाही, टायपिंग करण्यासाठी दुसरं कोणीतरी ठेवलं जातं. तर सी जीवनसत्व लिंबूवर्गीय फळामध्ये आढळते. निरोगी त्वचा राखण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे आणि सामान्यतः लिंबूवर्गीय फळामध्ये आढळते? तर ते आहे जी जीवनसत्व. त्यानंतर खालीलपैकी कशा संगणकाच्या मेंदू असे म्हटले जाते? तर मॉनिटरला संगणकाचा मेंदू म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न, दरवर्षी कोणत्या तारखेस जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो? तर 11 जुलैला. त्यानंतरचा प्रश्न, जीवनसत्व ईचे रासायनिक नाव काय आहे? जीवनसत्व ईचे रासायनिक नाव आहे फॉलिक आम्ल. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणास संगणकाचा जनक म्हटले जाते? तर चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचे जनक म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघूया, महिला आणि लहान मुले यांना मानवी तस्कराच्या तावडीतून वाचवण्यासाठी रेल्वे संरक्षण दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन हार्ट त्यानंतरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, हा 2017-18 म्हणजे हे सुरू झालेलं आहे. ऑपरेशन आहाट महिला आणि लहान मुले यांच्या तस्करीच्या तावडीतून सोडविण्यासाठी रेल्वे संरक्षण दलाकडून सुरू आहे. ऑपरेशन आहाट हे कोणाकडून सुरू आहे? तर रेल्वे संरक्षण दलाकडून. त्यानंतर स्पॅम ही संज्ञा कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर संगणकाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न, सरकारने सरोगसी नियमन अधिनियम अंतर्गत सरोगसी नियमन नियम 2022 जारी केले आहे, तर 2021ला जारी केले. त्यानंतरचा प्रश्न आहे, तृतीयपंथी समुदाय आणि भिकाऱ्यासाठी कोणत्या मंत्रालयाने स्माईल योजना सुरू केलेली आहे? सामाजिक न्याय मंत्रालयाने. कोणती योजना? स्माईल योजना. कोणती योजना? स्माईल योजना. कोणी सुरू केली आहे? सामाजिक न्याय मंत्रालयाने. कोणासाठी? तर तृतीयपंथी समुदाय आणि भिकारी यांच्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न आहे की कच्च्या फळांना पिकण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? तर ॲसिटिलीन फळाचा ॲसिटिलीन वायूचा उपयोग केला जातो. कच्च्या फळांना पिकवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? ते ॲसिटिलीन. त्यानंतरचा प्रश्न, कॅम्प्युटर प्रिंटर हे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? तर आउटपुट आहे. प्रिंटर, कॅम्प्युटरचे जे प्रिंटर असते ते आउटपुट डिव्हाइस आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त भारत सरकारने संपूर्ण भारतामध्ये मानसिक स्वास्थ्य सेवेची उपलब्धता वाढविण्याच्या उद्देशाने सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय? तर टेलिमान्स आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणते वर्ष हे भारतातील लोकसंख्या विभाजनाचे वर्ष म्हणून ओळखले जाते? तर 1921 हा जो वर्ष आहे हा लोकसंख्या विभाजनाचे वर्ष म्हणून ओळखलं जातं, 1921. त्यानंतरचा प्रश्न बघा, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिला साक्षरतेच्या बाबतीत केरळनंतर कोणत्या राज्याचा क्रमांक लागतो? तर महिला साक्षरतेच्या बाबतीत केरळनंतर मिझोरमचा नंबर लागते. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक संघटनेची पहिली महिला अध्यक्षा बनण्याची संधी कोणाला मिळाली आहे? तर PT Usha यांना पहिली महिला अध्यक्षा बनण्याच्या संधी मिळाली आहे. का कशाचं? तर भारतीय ऑलिम्पिक संघाची. भारतीय ऑलिम्पिक संघाची पहिली महिला अध्यक्षा बनण्याची संधी मिळाली आहे. त्यानंतरचा प्रश्न, दुधामध्ये कोणत्या प्रकारचे प्रथिन आढळते? तर केशिन. दुधामध्ये कोणत्या प्रकारचे प्रथिन असते? तर केशिन. त्या दिलेल्या पर्यायाच्या आधारे हा उत्तर आहे केशिन. त्यानंतरचा प्रश्न, हा HTMLचा भाग आहे आणि तो भाग तो मार्ग ठरवतो, ब्राउझर वेब पृष्ठावर मजकूर दाखवतो, ते आहे टॅग. गव्हाच्या पिठात असलेल्या प्रथिने जटिल रिकामी जागा म्हणतात, तर ग्लुटेन म्हणतात. त्यानंतर ग्लुकोजच्या एका रेणूत हायड्रोजनचे किती अणू असतात? तर 22 असतात. अशा पद्धतीने आपण म्हणजे इतर एक्झामला आलेले काही प्रश्न होते ते आपण इथं रिवाईज केलेले आहेत, जे आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेला उपयुक्त आहेत. एकदा तरी रिव्हिजन ह्या प्रश्नांची करून घ्या, तुम्हाला उपयोगी होतील. आणि तुमच्या ज्या काही मैत्रिणी असतील जे अंगणवाडी मुख्य सेविकेचे प्रिपरेशन करते त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचं पण रिव्हिजन होऊन जाईल. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ मग आवडत असेल तर लाईक पण करत चला, म्हणजे मला थोडं मोटिवेशन मिळत असते की आपण हे म्हणजे व्हिडिओ आपण रोज अपलोड करायला पाहिजे म्हणून. तर इथं हा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.